नमस्कार गाईज, आज आम्ही चाललो आहोत जांभू खायला. तुम्हाला तर दाखवणारच आहे जांभू. हे बघा, रस्त्यामध्ये आपल्याला भेटले आहेत कर्द. हे बघू शकता. हे बघा जांभू. बघू शकता, दगड फेकतात. जांभूवर चढायला लागलाय. बघा, पाऊस पडलेला आहे जांभूचा. हे बघा जांभू. मीठ टाक.
मीठ टाक. हे थांबा, खाऊ नका.
मीठ टाकून झालेले आहे ते बघा.
हे थांब ना, स्नॅप टाकायचा आहे.
आता मोर मार. जांभू.
आज आम्ही जांभू खाऊन चाललेलो आहे घरी आता, ते बघू शकतात. तर गाईज, आज आम्ही आलेलो जांभू खायला. तर जांभू फार मस्त एकदम कडक होती, जाम मजा आली जांभू खायला. आता निघालो आहेत आम्ही घरी जायला. गाईज, आम्ही घरी आलो आहोत. तर घरी येऊन आम्ही शेतात आलो आहेत आणि तिकडे काजूच्या हाट्या आम्हाला भुजायच्या आहेत आता. हा बघू शकतात काजूच्या हाट्या आणि खाली आग लावलेली आहे. वारा पण खूप वाजतोय. हा बघू शकता काजूच्या हाट्या. हा बघा हाट्या.
ठीक आहे ना, दहशत.
हो, जास्ती पडायला पाहिजे होतं तो ना, आग लगेच. आग नाही चढत बुजणार आहे.
बघ, डीच्या आरपार आग लागलेली आहे.
आज तुम्हाला
थोडं दिसते का नाही आग वाटली?
बघा, आपल्या हाट्या रेडी झालेल्या आहेत आणि ह्या बघा दुसऱ्या बाकी आहेत अजून.
हे काढता.
काय काजूवाला आपण?
तुम्ही तो टाकला नाही.
मोठी खडी दे रे, मोठी खडी दे. लागेल तुम्हाला, तो लागेल. बस काय?
गाईस, तुम्ही बघू शकता आगीमध्ये भाजून झालेल्या आहेत आणि इकडे दुसऱ्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या पण भाजतील थोड्या वेळाने. हो, खतरनाक.
एकदा तापलेलो का नाही होतं.
हा बघ शकता काजूचा गोला. गाईज, बघू शकता काजूच्या हाट्या भुजून झालेल्या आहेत आणि सोकल्या पण आता. तर गाईज, तुम्ही बघू शकता काजूच्या हाट्या झालेल्या आहेत आपल्या. आता आम्ही खाणार. तर गाईज, video आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.